Hello friends, welcome to my YouTube channel. Maharashtra शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस, पेपर नंबर आहे दोन, विषय आहे सामाजिक शास्त्र. सामाजिक शास्त्र या विषयामध्ये महत्त्वाची प्रश्नांची उत्तरे आपण पाहणार आहोत. फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमधील व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर friends like, share and subscribe करा. तर बघूया आपण सामाजिक शास्त्र या विषयामधील महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे. प्रश्न पहिला, खालील पर्यायापैकी बहिर्ग्रह कोणता? प्रश्न पुन्हा एकदा ऐका, खालील पर्यायापैकी बहिर्ग्रह कोणता? त्यासाठी ऑप्शन चार दिले आहेत, तर ते चार ऑप्शन आपण बघूया. ऑप्शन नंबर एक आहे शनी, ऑप्शन नंबर दोन आहे पृथ्वी, ऑप्शन नंबर तीन आहे बुध, ऑप्शन नंबर चार आहे शुक्र. प्रश्न बघा पुन्हा एकदा, खालील पर्यायापैकी बहिर्ग्रह कोणता? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक शनी. खालील पर्यायापैकी बहिर्ग्रह कोणता आहे? तर त्याचं उत्तर आहे शनी. प्रश्न पुढचा बघा, जगातील सर्वात खोल गर्ता कोणती? जगातील सर्वात खोल गर्ता, त्यासाठी चार ऑप्शन दिले आहेत, ते ऑप्शन बघूया आपण. ऑप्शन नंबर एक ॲल्युशियन, ऑप्शन नंबर दोन मरियाना, ऑप्शन नंबर तीन कुरिल, ऑप्शन नंबर चार पोर्टारिक. फ्रेंड्स, महत्त्वाचे प्रश्न उत्तरे आहेत. तर बघा, तुम्हाला जर या प्रश्नांची उत्तरे येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रश्न बघा पुन्हा एकदा, जगातील सर्वात खोल गर्ता कोणता? तर बघा, त्यासाठी ऑप्शन चार दिले आहेत, तर त्या ऑप्शनपैकी त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन मरियाना. जगातील सर्वात खोल गर्ता कोणता आहे? तर मरियाना. जगातील सर्वात खोल गर्ता कोणती आहे? तर मरियाना. प्रश्न पुढचा बघा, डॅश डॅश हे चित्रपट निर्मितीचे केंद्र आहे. काय प्रश्न आहे बघा, डॅश डॅश हे चित्रपट निर्मितीचे केंद्र आहे. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, डॅश डॅश हे चित्रपट निर्मितीचे केंद्र आहे. त्यासाठी चार ऑप्शन दिले आहेत, बघूया आपण ऑप्शन. ऑप्शन नंबर एक वॉशिंग्टन, ऑप्शन नंबर दोन न्यूयॉर्क, ऑप्शन नंबर तीन सॅन फ्रान्सिस्को, ऑप्शन नंबर चार हॉलिवूड. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, डॅश डॅश हे चित्रपट निर्मितीचे केंद्र आहे, तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार हॉलिवूड. काय उत्तर आहे त्याचं? ऑप्शन नंबर चार हॉलिवूड. हॉलिवूड हे चित्रपट निर्मितीचे केंद्र आहे. प्रश्न पुढचा बघा फ्रेंड्स, या प्रश्नांची उत्तरे जर तुम्हाला येत असतील तर कमेंटमध्ये सांगा. प्रश्न पुढचा बघा, ऑस्ट्रेलियातील मरे नदीची उपनदी कोणती आहे? प्रश्न पुन्हा एकदा ऐका, ऑस्ट्रेलियातील मरे नदीची उपनदी कोणती आहे? फ्रेंड्स, तुम्हाला या प्रश्नांची उत्तरे येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, ऑस्ट्रेलियातील मरे नदीची उपनदी कोणती आहे? त्यासाठी चार ऑप्शन दिले आहेत. ऑप्शन नंबर एक आहे थॉम्सन, ऑप्शन नंबर दोन आहे नेमाई, ऑप्शन नंबर तीन आहे डार्लिंग, ऑप्शन नंबर चार आहे फिलर्स. बघा, प्रश्न पुन्हा एकदा, ऑस्ट्रेलियातील मरे नदीची उपनदी कोणती आहे? तर त्याचं उत्तर काय आहे? ऑप्शन नंबर तीन डार्लिंग. ऑस्ट्रेलियातील मरे नदीची